आले होते दवाखान्यात भैयाचा रिपोर्ट घ्यायला. रिपोर्ट आला व्यवस्थित. आता चाललोय घरी आपण. तसंच राहिले उभ्या त्या, ते बाय करतात आपल्याला आता. बाय. चला, त्या पण आल्या आता, त्या पण बाय करतायत. रिपोर्ट चांगला आला रोनितचा. तर चला घरी जाऊ आता. चला तर मैत्रीण, भैया आलाय राखी बांधायला त्यांच्या बहिणींकडं. पहिले आम्ही केडगावमध्ये राहत होतो ना, तिथं म- शेजारच्या मुली होत्या, म्हणजे यांच्याच कामातले होते ते. तर त्यांनी ब भाऊ मानलंय त्याला. मग आता राखी बांधायचा कार्यक्रम चाललाय. भैया वरती बघ ना. श्रेया बांधते राखी आता, नंतर वेदिका बांधन. दोन बहिणी त्याला इथं पण. घे राखी बांधून. त्याला राख्या बांधायचं लई नाद आहे. शाळेत तर गच्च हात भरून आला होता. आता इथं पण तो म्हटला आज आलो होतो नगरमध्ये, म्हणे नाही जायचंच आपण, जायचंच. म्हणलं जाऊ मग. चल ये वेदिका तू पण पुढून. आता वेदिका पण बांधते राखी. त्याची मज्जा आहे आज, दोन दोन राख्या भेटल्यात त्याला. तशाही त्याला राख्या आवडत्यात. वेदिका राखी बांधायला आता.
काय झालं?
काय झालं काय झालं?
अगं नीट लाव.
ये पुढे ये.
काय थरथरतंय.
हा ना. काय होतंय? वर ठेव, खाली ठेव आणि मग ओवाळ. ठेव खाली. घे, कसं करते घे. वेदिका पण छान ओवाळते, अजून माहिती नाही एवढं, लहान आहे ती अजून. राखी बांध आता, राखी बांध.
राखी बांधा तर.
गाणं म्हणा ना. हा, कोणतं गाणं म्हणायचं आता?
कोणतं गाणं? कोणतं?
दे ना.
Thank you.
चला तर मैत्रिणी, आलं नगरवरून आताच. आता आप्पाचा यायचा टाइम पण झालाय. नगरमध्ये गेलो होतो, व्हिडिओ व्हिडिओ काढला तिथला मी सगळा तुम्हाला शूट करून दाखवलंय. अं, भैयाचा रिपोर्ट आलेला होता, रिपोर्ट पण छान आलाय. अं, गोळ्या वगैरे दिल्या डॉक्टरनी फक्त. आणि तिथल्या ज्या सिस्टर आहेत ना त्यांना खूप बोलायची इच्छा होती, पण सर असल्यामुळे त्या नाही बोलू शकल्या. पुढच्या वेळेस त्यांना नक्की संधी देऊ आपण बोलायची, त्या पण बोलतील. आणि येता येता तसंच आपण भैयाला राखी बांधण्यासाठी तिथं ज्या आमच्या पहिले शेजारी होते ना त्या मुली राखी बांधायच्या, मग त्यांना पण त्यांच्याकडे गेलो होतो, राखी वगैरे बांधली. मग तिथून आल्याच्या नंतर आलो लगेच घरी. आता घरचे झाले कामं सुरू, चहा ठेवते, आप्पा येते. चला तर असं झालं दिवसभराचा रुटीन मी गेलेलं दाखवला आता. चला बाय.